सुरुवात होते. ही भाषा शिकण्यासाठी पहिली गुरु असते ती आपली आई. भाषा ही विचारांची देवाणघेवाण एक माध्यम आहे. आपली प्रमाण भाषा मराठी आणि ह्या भाषेला आणि ह्या भाषेचे जे उपप्रकार पडतात त्या म्हणजे बोली, आणि त्या बोलीपैकी एक बोली म्हणजे माझी झाडी बोली. ही झाडी बोली काय आहे तर वैनगंगा, वाघ, गाढवी, चुलबंद, खोब्रागडी ह्या नद्यांच्या पात्रांनी फुलवलेला हा झाडींचा प्रदेश आणि या प्रदेशामध्ये बोलली जाते ती झाडी बोली. ह्या झाडी बोलीचा केंद्रबिंदू साकोली, भंडारा जिल्ह्यातील साकोली हे केंद्र ठिकाण ठेवून त्या बोलीचा विस्तार हा चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, बालाघाट जिल्ह्याचा काही भाग, नागपूर जिल्ह्याचा काही भाग, ह्या एवढ्या प्रदेशा मिळून बनलेली ही बोली म्हणजे झाडी बोली. तर मला विषय ह्या झाडी बोलीवरती बोलायचे आहे आणि ह्या झाडी बोलीच्या काव्यासाठी काय योगदान असायला पाहिजे. पश्चिम विदर्भात बोलली जाणारी वऱ्हाडी आणि पूर्व विदर्भात बोलली जाणारी झाडी, ह्या दोन्ही झाडींचे स्वतंत्र अस्तित्व आहे. प्रत्येक बोलीला त्या मातीचा गंध असतो, त्यात प्राचीन संस्कृतीच्या संस्काराची खूण आढळते. बोलीभाषा ही आपल्या मूर्त आणि अमूर्त वारसाचे जतन आणि विकास करण्याची एक शक्तिशाली साधन आहे. महाराष्ट्रात स्थानिक भाषांचे संवर्धन होणे महत्त्वाचे आहे. महाराष्ट्रात भाषा संवर्धनाचा विषय पुढे येतो तेव्हा फक्त आपली मराठी दिसते, मराठीचे संवर्धन कसे होईल, परंतु या बोलीभाषांचे संवर्धन कोणी कसे होईल आणि कसे करावे यासाठी कोणीच पुढे येत नाही, कोणीच पुढे येत नाही, फक्त मराठीचे. अरे बोली टिकेल, बोली वाचेल तर बोली टिकेल. तेव्हा पहिल्यांदा आपल्याला बोलीला वाचवावे लागेल, तेव्हा आपली भाषा टिकली जाईल, नाहीतर बोली मेल्या तर मराठी मरून जाईल. जिल्हा गणित मराठीच्या वेगवेगळ्या ठसा आहे, त्या ठिकाणचे स्थानिक शब्द तिच्या वैभवात भर पाडत असतात. परकीय भाषा आक्रमणाने कितीतरी आपल्या बोली भाषेतील शब्द गहाळ झालेले आहेत. शुभप्रभात कोणी म्हणणार नाही मराठीत, गुड मॉर्निंगच म्हणणार. असे हे शब्द गहाळ होत चाललेले आहेत. तर बोली वाचल्या तरच भाषा वाचेल. बोलीतील शब्दांना एक वेगळी लय असते, सहजता असते, आपसुकच ते ओठावर येतात. बोलीतले शब्द सांगावे लागत नाही की असं बोल म्हणून, ते आपोआपच तोंडावरती. मला किती बी तुम्ही बोलायला लावले किती तरी ती माझी झाडी बोली माझ्या तोंडावरती येईलच, येणारच, माझ्या जिभेवर रसाळेल ती.
झाडी बोलीत kavita, कथा, नाटक, कादंबऱ्या यांची साहित्य निर्मिती झालेली आहे. ह्या बोलीमध्ये पुष्कळ सारे सध्याला तर 200च्या वरती कवी आहेत, परंतु झाडी बोलीत लिहिणारे फार कमी आहेत. त्यांची नावे सांगतो मी. डॉक्टर हरिश्चंद्र बोरकर, अंजनाबाई खुने, जी झाडीची बहिणाबाई म्हणतो आम्ही तिला, लोकराम शेंडे, murlidhar khotele म्हणजे मी स्वतः, बंडोपंत बोडेकर, हिरामन लांजे, प्राध्यापक इंद्रकला बोपचे, लक्ष्मण खोब्रागडे आणि यांच्यासारखे आणखी कवी आहेत आणि कवयित्री आहेत ज्यांनी ह्या बोलीमध्ये काव्यनिर्मिती केलेली आहे. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर मी सर्वांच्या दोन दोन ओळी सांगतो फक्त. बोरकरांची kavita सांगायची झाली तर कानात सांग kavita. झाली ना भरला सोना मोवाच्या झाडाखाली, कानात सांग परसाच्या घात फुलाची आली. आता झाली ना, झाल, झाल म्हणजे आमच्या इकडे जो बांबूने बनवलेला असते मोठा टोपला, त्याला झाल म्हणतात. आणि वरून दुसरा शब्द झाल म्हणजे नाही का मोहाचा मोठा झाड म्हणजे पण झाल होते. तर ह्या झालीने सोना भरलेला आहे म्हणजे मोहांचे फुलं भरलेले आहेत. झाडीचे प्रदेश आहे, मोह फुलं पडतात आमच्याकडे. तर मोहाच्या झाडाखाली तो झालीने झालभर सोना पडलेला आहे आणि कानात सांग परसाच्या, परसाच्या म्हणजे पडसाच्या, की घात फुलांची आली. हा ऋतू आता हंगाम फुलांचा आला. अंजनाबाईची kavita सांगायची झाली तर तुमच्या संगतीमंदी होती अमृताची गोडी, इसरता इसरना याद येते घडी घडी. असे आमचे झाडीचे कवी. लोकराम शेंडेच्या फोपोंडरा, फोपोंडरा म्हणजे काय, पाण्याचा थेंब पडतो आणि त्याचा जो बुडबुडा उठतो त्याला आमच्या झाडी बोलीमध्ये फोपोंडरा म्हणतात. प्रमाणित भाषेत बुडबुडाच म्हणतात का? हा, बुडबुडाच म्हणतात ना. हा. तर मोठ्या मोठ्याल्या थेंबाच्या जसा पाणी गा पडला, एका एका थेंबा संग जन्म फोपंडऱ्याच्या झाला. आता मुरलीधराची kavita म्हणजे माझ्या स्वतःचे 6 kavita संग्रह या झाडीबोलीत प्रकाशित आहेत. त्याच्यातील 2 खंडकाव्य आहेत आणि 4 kavita संग्रह आहेत आणि 2 खंडकाव्य आहेत. मी तर माती या शब्दावरती खंडकाव्य लिहिलेलं आहे. रणजित पवार असतील इथं तर त्यांना माहीत आहे. माती हा एक शब्द घेऊन अख्खा खंडकाव्य लिहिलेला आहे माझ्या बोलीभाषेमध्ये आणि दोन्ही मातीवरचेच खंडकाव्य आहेत आणि 4 kavita संग्रह आहेत. झाडीच्या झाडीमध्ये पाणी झिमुर झिमुर, नंदी बैला टोकारत शंभू हानते नांगर. आता झिमुर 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 झिमुर, झाडीच्या झाडीमध्ये पाऊस रिमझिम, पण पावसासाठी आमच्या झाडी बोलीमध्ये एकच शब्द वापरला जातो, पाणी. पाणी, पाऊस नाही म्हणत, पाणी. आणि झिमुर झिमुर म्हणजे रिमझिम. आणि नंदी बैला टोकारत शंभू हानते नांगर, हानते म्हणजे हाकते.
तर लक्ष्मण खोब्रागड्यांची एक kavita दोन दोन ओळी काढून आणल्या होत्या मी. रात्रीच मला माहिती भेटली की जायचंच आहे म्हणून इकडे. जाता फिरते फिरते दाना टाकते वट्यात, गाणा गावत मावली दरन दरते जात्यात. आता इंद्रकला बोपचे मॅडम प्राध्यापिका आहेत. ज्याला त्याला आहे आता मिरगाची वाट, माझ्या घराजवळच्या कै भरलं पुरा पाट. असे आमचे झाडीतले कवी आहेत. अशा कवींच्या आणि इतर कवींच्याही झाडी बोलीतील kavita आपण आपल्या काव्यातून बोलीभाषेचे संवर्धन करीत आहे. म्हणजे ह्या यांच्या kavita त्या बोलीभाषेचे संवर्धन करीत आहेत. या सगळ्यांचे पुष्कळशा कवींचे kavita संग्रह प्रकाशित आहेत आणि दरवर्षीच होतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अख्खा झाडीबोलीच्या 31वां झाडीबोली साहित्य संमेलन आता 16 आणि 17 तारखेला मी पार पाडलेला आहे. त्याचे आयोजक मीच होतो. दूरदूरून कवी वगैरे आले होते, अभ्यासक आले होते. 31 अविरत साहित्य संमेलन घेणारी झाडीबोली ही बोलीतील पहिली बोली असावी मला तरी वाटते, अविरत न थांबता 31 कंटिन्यू. तर आता आपण झाडीबोलीमधील शब्दांची प्रलब्धता बघली, आपण त्याची व्यापकता बघली तर पहा आता दिवसाचे जे प्रहर असतात, दिवसाचे जे प्रहर असतात यांच्याच उदाहरण आपण घेतला तर याला वेगवेगळे नाव आहेत. म्हणजे बोलीची व्यापकता किती आहे. झुंझुरुका, बुरुका. झुंझुरुका म्हणजे अगदी पहाटेची वेळ. झुंझुरुका झुंझुरुका माये कन्या जात्यात दरते फाटक्या जिंदगीची ओवी जात्यावर गावते. हा, झुंझुरुका म्हणजे अगदी पहाटेची वेळ. मग बुरुका म्हणजे थोडंसं पांढरं व्हायला लागले की. राम पहारी म्हणजे सूर्य उदयाला आला की राम पहारी. मग त्याच्यानंतर महात्म्याची येरा, महात्म्याची येरा म्हणजे दुपारची वेळ. मग दिवस कलतीची येरा, दिवस कलती म्हणजे दिवस उतरायला लागते. आणि मग दिवस बुडतीची येरा म्हणजे मावळतीची येरा. ना त्याच्यानंतरचा एक शब्द मस्त आहे झाडीबोलीमध्ये, मला इतर भाषेतील शब्द काही असेल बोलीतील तो मग कृपया मला सांगा, मला पण माहीत व्हा. माशी अंधार, माशी अंधार म्हणजे संधी प्रकाश. हा वेगळ्या बोलीमध्ये याच्यासाठी काही शब्द आहे का? आता मी इथं मंचावर बसलेला आहोत. नाही, संधी प्रकाश हा प्रमाणित मराठीतला झाला. हा काढ सांजवेळ प्रमाणितच आहे. बरं, मला प्रमाण मराठीमध्ये नाही का जे आपलं वॉश बेसिंगच म्हणतो ना आपण, हात धुतो ते, हा त्याला नाही का स्पेशली नाव सांगा मला मराठीमध्ये.
तिन्ही सांजा म्हणतात त्याला, तिन्ही सांजा.
नाही नाही, याला वॉश बेसिनला नाही का स्पेशल नाव सांगा मला. वऱ्हाडीत सांगा, कोणत्याही भाषेत सांगा, बोलीत सांगा, प्रमाणित मध्ये सांगा. नाही आहे ना? नाही आहे ना? पण माझ्या झाडी बोलीने स्पेशल शब्द दिलेला आहे त्याला, आचवणी. आचवणी. आचवणी म्हणजे हात धुणे आणि हात धुण्याची जागा म्हणजे आचवणी. <laughs> जाऊ द्या. तर हे माझ्या बोलीविषयी होते. तर महत्वाचा विषय आहे की बोलीच्या संवर्धनासाठी उपाययोजना काय असेल. आता आपण बोली बोलतो, माझ्याही बोलीची व्याकरण आहे, बोरकरांनी एवढं मोठं संशोधनच केलं तर त्याचे सर्वच मांडून ठेवून दिलेलं आहे, संशोधक असंच नाही झालं ते. तर ह्या बोलीच्या संवर्धनासाठी आपल्याला कोणत्या उपाययोजना करता येतील, तर याच्यासाठी मी माझ्या मनाने आखलेल्या उपाय असे असू शकतात. योजना: राज्य स्तरावर प्रत्येक बोलीतील साहित्यकृतीला पुरस्कृत करावे. कोणाने? कोणी करावे? राज्य शासनाने. की सर्व बोली आहे त्या बोलीतील साहित्याला पुरस्कृत करायला पाहिजे दरवर्षी. विद्यापीठांनी बोलीतील संशोधनाला प्रोत्साहन दिलं पाहिजे. विद्यापीठांनी जे बोलीतील साहित्य आहे किंवा संशोधन आहे त्याला प्रोत्साहन द्यायला पाहिजे. आणि बोलीतील संमेलने व्हायला पाहिजे, जसं आमच्या झाडी बोलीचं झालं तसंच. आणि ह्या संमेलनासाठी राज्य सरकारने अनुदान द्यायला पाहिजे. मला माहीत आहे माझा खर्च झाला 1.5 लाख रुपये, कोण्या पद्धतीने मी याला त्याला मागू मागू गोळा केलो, परंतु अशा संमेलनासाठी राज्य सरकारची जिम्मेदारी बनते की त्यांनी काहीतरी अनुदान द्यावं, तेव्हा आपल्या बोल्या टिकवण्यासाठी लोक काहीतरी धडपडतील. आपण येतो, आपल्या खिशातून पैसे खर्च करून आलो, दूर दुरून आलो, याची दखल सरकार घेते का की हे लोक आपल्या बोलीसाठी भाषेसाठी झटत आहेत? याची एक सुद्धा दखल नाही सरकारला. आपण वेडे लोक आहोत म्हणून एकत्र येतो, वेडे आहोत आपण, काव्याचे वेडे आहोत, काहीतरी आगळं वेगळं करूसा वाटते आपल्याला, म्हणून आपण एकत्र आलेलो आहोत, नाहीतर कोणाला गरज नाही आहे. तर बोली संवर्धनासाठी अशा काही उपाययोजना केल्या तरच बोली टिकतील आणि बोलीतील वैभवाचे आणि संस्कृतीचे जतन होईल. वैभव आणि संस्कृतीचे जतन महत्वाचे आहे, याच्यासाठी बोली टिकल्या पाहिजेत. धन्यवाद.